भर उन्हात तहानलेल्या अनुयायांची सत्यशोधक युवा प्रतिष्ठानने भागवली तहान. प्रेरणादायी आणि मानवतावादी स्तुत्य उपक्रमाचं होतंय सर्वत्र कौतुक. Bhima Koregaon येथे 208व्या शौर्य दिनी विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी राज्य आणि देशभरातील लाखो भीम अनुयायी, बहुजन बांधव यांची मोठी गर्दी उसळली होती. भर उन्हात तहानलेल्या अनुयायांची सत्यशोधक युवा प्रतिष्ठानच्या टीमने पाणी वाटप करून तहान भागवली. आम्ही या संस्थेच्या वतीने अनेक विधायक, लोकोपयोगी, प्रबोधनात्मक उपक्रम राबवणार आहोत. तरुणांनी एकत्र येऊन पुढाकार घेत जनसेवेचं व्रत हाती घेतलंय. पुढील काळात ही संस्था शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमावर भर देणार असल्याचं संस्थेच्या फाउंडर जान्हवी राजू जंगले, अतिश जंगले आणि शुभांगी जंगले या पदाधिकाऱ्यांनी यावेळी सांगितलं. त्यांच्या या सामाजिक बांधिलकी, माणुसकी जोपासणाऱ्या प्रेरणादायी उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होतंय. धम्मशील सावंत सह न्यूज ब्युरो, कोरेगाव भीमा, पुणे.
Bhima Koregaon या ठिकाणी शौर्यदिनी आपण दरवर्षी येत आहे. यावर्षी आपण एक सेवाभावी आणि प्रेरणादायी उपक्रम राबवलाय. एकूणच तरुणांनी राबवलेला हा उपक्रम काय आणि नेमकी ही संकल्पना काय आहे?
जय भीम. माझं नाव जान्हवी जंगले आणि मी फाउंडर ऑफ सत्यशोधक युवा फाउंडेशन. आणि आम्ही हा जो कार्यक्रम केलेला आहे हा पाण्याचा संघर्ष, पाण्याचा संघर्ष जे बाबासाहेबांनी सहन केलंय, त्यामुळे आम्ही फक्त पाण्यापासून स्टार्ट केलेली आहे. आमचं फाउंडेशन आता जस्ट 1 जानेवारीपासून स्टार्ट केलेलं आहे आणि आमचं हे छोटं कार्य आता पाण्याच्या संघर्षापासून ते शिक्षणाच्या संघर्षापर्यंत आम्ही नेणार आहोत.
काय कसा प्रतिसाद होता एकूणच आणि पुढच्या वर्षी आपले काय अभिनव उपक्रम संकल्पित आहेत?
हा फाउंडेशन फक्त माझी आणि माझ्या टीमची जबाबदारी नाही, ती ही सगळी तुमची जबाबदारी आहे, ह्या सगळ्या समाजाची जबाबदारी आहे. तर समाजाने मदत केली तर ऑब्विस बात आहे की नेक्स्ट इयर ह्याच्यापेक्षा चांगलं कार्य करूया.
भीमा कोरेगावच्या शौर्य दिनाला आपण या ठिकाणी पाणी वाटप केलेलं आहे आणि सर्व तरुण आपण आहात आणि हा अभिनव आणि विधायक असा सेवाभावी उपक्रम आपण राबवलाय. काय नेमकी आपली भावना आहे, काय नाव आपलं आणि कुठून आलात?
जय भीम. मी हडपसरमधून आलोय आम्ही आणि आमचं सत्यशोधक युवा फाउंडेशन हे आणि आमची पूर्ण टीम आहे. आम्ही हा उपक्रम ह्यासाठी राबवला आहे की जे गावाखेड्यातून व्यक्ती आलेत, म्हणजे जे अनुयायी मानवंदना देण्यासाठी आलेत, त्यांच्यासाठी थोडीफार आमच्या फाउंडेशन कडून मदत झाली पाहिजे. आणि जे युवा आहे, जे म्हणजे आता जे तरुण पिढी आहे, त्यांनी आपल्या परीने काही ना काही मदत केली पाहिजे. त्यासाठी आम्ही हा उपक्रम केला आहे. आणि ह्यापुढे दरवर्षी आम्ही मानवंदना देण्यासाठी जे येणारे आहेत अनुयायी, त्यांच्यासाठी आम्ही असाच उपक्रम करणार आहे.
तरी साधारणतः आपण पाणी वाटप केलेलं आहे, किती प्रमाणात केलंय यापेक्षा महत्वाचं आहे की आपण हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे, प्रेरणादायी हा उपक्रम आहे.
साधारणतः कशा पद्धतीनं आपल्याला प्रतिसाद मिळाला? किती बॉटल्स आपण वाटप केलेले?
आम्ही 4 ते 5 हजार बॉटल वाटप केल्यात आणि त्यामध्ये सर्व अनुयायांनी शांततेने पाणी बॉटल घेतल्या आणि चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालाय.